सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
लॉकडाऊनमध्ये अभ्यास केलेला आहे, जरा ऐका. विठाला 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 विठाला. प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाला आणि प्रभू रामचंद्र वनवासातून आल्यानंतर भरत महाराज राज्याभिषेक झाला आणि एक राज्याभिषेकाच्या नंतर कुणाला काय कुणाला काय कुणाला काय ज्या त्या सेवा वाटून दिल्या गणेश महाराज बरं का. हां, अशा सगळ्या सेवा वाटून दिल्या आणि सगळ्या सेवा वाटून दिल्यानंतर एक पाच सहा महिने योगेश महाराज गेले आणि देवाच्या मनामध्ये असा भाव आला प्रभू रामचंद्राच्या की आपण वनवासामध्ये चौदा वर्ष असताना ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्या उपकाराची उतराई म्हणून आपण एक कृतज्ञता सोहळा आयोजित करूया. असे आयोजित केले पाहिजे बरं सोहळे. भगवान बाबा आमच्याकडे झाले, खरं आमच्या बीड जिल्ह्याचं ते भाग्य आहे, पण सगळ्या समाजावर त्यांनी उपकार केला महाराज. तुम्हाला माहिती आहे का भगवान बाबा, मला गडाची माळ आहे, माझ्या गळ्यामध्ये जी माळ आहे ना ती भगवान गडाची माळ आहे. आम्हाला महिन्याला भगवान बाबांच्या वारीला जावं लागतं, भरत महाराजांना माहिती आहे, आमच्या जवळ आहे भगवानगड, आम्हाला जावं लागतं. भगवान बाबा अशी व्यक्ती होते महाराज, तुम्हाला माहिती करता सांगतो, तुमचं भाग्य तुम्ही त्यांच्या समाजात त्यांच्या कुळात जन्माला आले. भगवान बाबा असे होते महाराज बरं का, त्यांनी लोकांना लोकांकडून धान्य गोळा करायचं, लोकांकडून पैसे गोळा करायचे. मराठी, माळी, कुणबी, बंजारा, धनगर जेवढा म्हणून समाज आहे तेवढ्या समाजाच्या मुलाला शिकायला ते पैसे द्यायचे. कोण असा महात्मा आहे महाराज? ऐका ऐका, पुन्हा सांगतो, जे बोलेल ते घडायचं महाराज, जे बोलेल ते. आमच्या गावाला, माझं जन्मगाव धोंडराई नावाचं गाव आहे गेवराई तालुक्यात, त्या गावाला बाबा धान्य मागायला आले. आजही मंदिर आहे आमच्या गावात भगवान बाबांचं. तर ते आमच्या गावात एकही घर वंजारी समाजाचं नाही बरं का, पण तरी सुद्धा भगवान बाबांचा सप्ताह आमच्या गावात होतो बरं का. ऐका, आमच्या गावात वायगाव नावाचं गाव आहे माझ्या गावा शेजारी, वायगाव आमला, संपूर्ण माळी समाजाचं गाव आहे सगळं अख्खं बरं का बाबा योगेश महाराज, सगळं माळी समाजाचं गाव आहे, पण सगळं गाव भगवान बाबांचा पन्नास वर्षापासून सप्ताह करतं महाराज. असे चाळीस गाव आहेत आमच्या बीड जिल्ह्यात, तिथं एकही घर वंजारी समाजाचं नाही, पण सप्ताह भगवान बाबांचे होतात का? संत हे कुठल्या जातीचे नसतात. म्हणून आमचा येताना योगेश दादाचा माझा विषय झाला गाडीमध्ये, हे आमचे योगेश दादा गोपीनाथराव गोपीनाथरावांचा उजवा हात होते महाराज. अहो काय माणूस होता महाराज, मी खरं सांगू, गोपीनाथराव गेले आणि आपल्या महाराष्ट्राचं महाराज दुर्भाग्य झालं महाराज. आपल्या मराठवाड्याला विकास नाही, आपल्या मराठवाड्याला काय, खूप मोठा नेता होता हो महाराज, खार गोड हो महाराज, काय माणूस होता महाराज. हो त्यांनी मला सांगितलं, म्हटले बाबा सगळ्या समाजाला धरून चालणारा एकमेव नेता महाराष्ट्रात झाला गोपीनाथ मुंडे साहेब महाराज. सगळ्या समाजाला धरून चालणारा, माळी, कुणबी, मराठा, मराठा समाजाचे आमदार केले सुरेश धस आता आमदार आहेत ना, मराठा समाजाचे आहेत. ऐका, आमचे आपले माजलगावचे आर टी देशमुख मराठा समाजाचे आमदार गोपीनाथरावांनी केले. सगळा समाज धरून होता, असं कुठल्या समाजापुरते ते हे नव्हते. मला हे सांगायचं, ते भगवान बाबा आमच्या गावाला आले महाराज, हे तुम्हाला माहिती करता सांगतो. आणि गावामध्ये येऊन त्यांनी धान्य मागितलं, तर त्या काळातले काही कर्मठ लोक जे होते त्यांनी धान्य दिलं नाही.
तर जाता जाता योगेश महाराज भगवान बाबा एवढंच म्हटले की तुमच्या गावाला पाऊसच पडणार नाही. ऐका ऐका, बाबा निघून गेले. दोन पावसाळे गेले महाराज, बांधानं पाऊस पडायचा हो पलीकडच्या गावात बांधानं, पण गावात पाऊस पडत नव्हता महाराज. तिसऱ्या पावसाळ्याला सुद्धा महाराज वेशीवर पाऊस पडायचा. भरत महाराज दुसऱ्या गावाच्या बेलगाव हे दत्ता महाराजाचं गाव, बाप्पा महाराज, वेशीला पाऊस पडायचा. ते डॉक्टर वनवे महाराज त्यांचं असं ते शेजारीच गाव आमच्या, तिकडं पाऊस पडायचा, पण आमच्या गावाने पाऊस पडत नव्हता महाराज. काय विचित्र काम महाराज, गावात पाऊसच पडला नाही महाराज. ज्या दिवशी लोकांनी गाडीमध्ये धान्य भरलं आणि ते सगळं धान्य ज्या वेळेला गडावरती पोहोचतं केलं तेव्हाच पाऊस पडला महाराज. त्याला म्हणतात वाचस्पती, विद्या, ताकद, रिद्धी सिद्धी सगळे युक्त भगवान बाबा. म्हणून बोला भगवान बाबा की जय. वा, असे संत जन्माला आले. याच्यासाठी सांगत होतो, हे उपकार करणारे संत असतात. ह्या सप्ताह पंचवीस वर्ष तुम्ही चालवलाय, तुम्ही तरणी बांड पोरं एकत्रित आली. हे कासारी गाव पवित्र आहे महाराज. आल्यापासून स्वागत, आल्यापासून जेवायला बसायला, महाराज या महाराज या, सगळी मुलं ही अगदी तयारीत फटाके वाजून स्वागत. हे जे आहे ना, हे का असतं, हे उपकाराची कृतज्ञता आहे महाराज. आपल्यावरती ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने उपकार केलाय, तुकोबारायांनी गाथ्याच्या रूपाने उपकार केलाय, मग त्या उपकाराची उतराई म्हणून सप्ताह करायचा असतो महाराज. मजा म्हणून नाही, टाइमपास म्हणून नाही, उतराई. असा रामप्रभूच्या मनात संकल्प आला, ज्या वनवासामध्ये माझ्या संगतीत आले, ज्यांनी माझ्यावर उपकार केला त्यांना मोठ्या सिंहासनावर बसवायचं, त्यांना मान द्यायचा, वस्त्रदान द्यायचं, गाईचं दान द्यायचं, अन्नदान द्यायचं, द्रव्यदान द्यायचं, द्रव्य यज्ञ तपो असे सगळे यज्ञ झाले पाहिजे. आणि एकशे नव्वद लोक वनवासामध्ये प्रभू रामचंद्राच्या कामी आले होते. आता ते एकशे नव्वद सांगायला आपल्याला वेळ नाही, ते एकशे नव्वद लोकांची यादी केली भरत महाराज. आणि प्रत्येकाला इथं मान द्यायचा, बिभीषण इथं, सुग्रीव इथं, नळ नीळ जामवंत, सगळ्यांचे नावं आणि सगळ्यांचे ते असे सिंहासन तयार करण्यात आले. याला हे सिंहासन, त्याला ते सिंहासन, याला हा कपडा, असं सगळं नियोजन महाराज, तंतोतंत नियोजन झालं. सगळं सांगायला वेळ जाईल. आणि सगळं नियोजन झालं आणि आता कार्यक्रम दोन दिवसावर आला. सगळं नियोजन, राज दरबार, कुणाला काय, कुणाला काय सेवा, कुणाला काय, कुठून मिरवणूक, कुठून ढोल ताशा, कुठून गुलाल उधळायचा, अयोध्येच्या राजानं ठरवलं. प्रभूच्या मनातला संकल्प सगळ्यांना झाला. पण आता असं झालं, शेवटच्या रात्रीला, ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी कार्यक्रम आहे त्या शेवटच्या रात्रीला प्रभू रामचंद्राच्या मनात असं आलं की आपण हे सगळं एकदा आपल्या जानकीला दाखवूया, पत्नीला दाखवूया, काही चूक असेल, काही चुकत असेल तर ती आपल्याला सांगेल. म्हणून प्रभू रामचंद्र जानकीला घेऊन संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला त्या राज दरबारात घेऊन आले. म्हटले, अगं जानकी बघ ना, तुला याच्यामध्ये या खुर्च्या इथं लावल्यात बघ, बिभीषणाला इथं मान दिलाय बघ, हो नळाला इथं नाम आहे, जामवंत इथं बसणार आहे, बिभीषण इथं बसणार आहे, केवट इथं बसणार आहे, शबरीला ती खुर्ची आहे बघ, हो जे जे माणसं वनवासात कामी आलेत ना बघ, त्यांना इथं हार घालायचंय बघ, इथं या सिंहासनावर त्यांना बसवायचंय बघ, हे त्यांचं सिंहासन आहे, एकशे नव्वद खुर्च्या लावल्यात बघ जानकी. सगळं सजवले. जानकी माता म्हटली, वा वा, खूप सुंदर नियोजन झालं प्रभू. जाता जाता राजदरबारातून जानकी मातेचा चेहरा थोडा पडला आणि प्रभू रामचंद्रानं ओळखलं की सीतेच्या मनामध्ये काहीतरी रुखरुख आहे.
प्रभूनं विचारलं, सीते जानकी तुझा चेहरा पडलाय, काही नियोजनात चूक झाली का? काही नियोजनात चुकलंय का? एखादी खुर्ची मागे पुढे करायची का? एखाद्याचा मान चुकलाय का? तू पण माझ्याबरोबर होती वनवासात, सांग ना काही चुकलंय का? जानकी मातेच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या आणि जानकी माता म्हटली, प्रभू एकशे नव्वद खुर्च्या तुम्ही लावल्यात, खूप चांगलं केलं प्रभू, खूप चांगलं केलं. पण माझी एक विनंती आहे प्रभू तुम्हाला, या एकशे नव्वद खुर्च्यामध्ये तुम्ही माझ्या मुलाची खुर्ची लावली नाही. कोण तुझा मुलगा? माझा मुलगा हनुमंत बजरंगबली, त्याची खुर्ची तुम्ही लावली नाही. तुम्हाला माहिती आहे देवा, तेरा वर्ष मी तुमच्या बरोबर होते आणि चौदाव्या वर्षी वनवासात रावणानं माझं हरण केलं प्रभू, आणि मला त्या लंकेच्या अशोक वाटिकेमध्ये ठेवलं प्रभू. ज्यावेळेला मी त्या अशोक वाटिकेमध्ये बसत होते ना प्रभू, एक वर्षाच्या वियोगात एक दिवसात एका क्षणाचं दुःख मला एका एका आयुष्य एवढं होत होतं. हो, मी नुसतं राम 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 म्हणायचे, कोण माझ्या रामाचा संदेश मला देईल? पुसावेसी याची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज, काय लाज राखील, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. मी वाट पाहायचे कधी माझा प्रभू मला भेटेल, कधी माझा देव मला भेटेल, पण नाही हो, कुठूनच मार्ग दिसत नव्हता, सगळीकडून राक्षस दिसायचे हो प्रभू. पण एक दिवस हनुमंत झाडावरती चढून आला, त्यानं माझ्या हातामध्ये तुम्ही दिलेली मुद्रिका टाकली आणि त्यानं मला सांगितलं की प्रभू तुमच्या जवळ येणार आहे. त्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत मी आनंदी झाले. माझ्या जीवनात आनंद देणारा, तुमच्या आणि माझी भेट घडून आणणारा, रावणाच्या लंकेमध्ये जाऊन लंका उद्ध्वस्त करणारा, या रामायणामध्ये सर्वात बलाढ्य बलवान फक्त माझा मुलगा हनुमंत आहे. एक करा प्रभू, सगळ्यांना जसा मान दिलाय, सगळ्यांना जशा खुर्च्या लावल्यात ना, सगळ्यांच्या जसं मान दिलाय, सिंहासनं दिलीत ना, तशी एक एक्क्याण्णवी खुर्ची, एकशे एक्क्याण्णवी खुर्ची वाढवा. समोरच्या गेटला आतमध्ये येताना तो मान त्याला द्या. मोठं सिंहासन तयार करा प्रभू, सगळ्यापेक्षा भारी खुर्ची सजवा, राजहंसाचे पंख लावा, त्याला पुष्पहारांच्या माळा चढवा, तिथं तिथं ते सिंहासन सोन्या चांदीनं नटवा आणि त्या सिंहासनावर माझ्या हनुमंताला बसवा प्रभू, तेव्हा हा राज दरबार शोभून दिसेल. प्रभू रामचंद्र म्हणले, जानकी लक्षातच आलं नाही ग, बरं झालं ग तू सांगितलं, लगेच नियोजन करतो. तसाच सिंहासन लावलं. वेळ कमी असल्यामुळे त्या सिंहासनाला सोन्याच्या धाग्याचे सगळे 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 राजहंसाचे पंख लावले, कुठून तरी ते पाणी आणलं, सगळ्या नद्याचं पाणी एकत्रित केलं, सगळं नियोजन ठरलं. सकाळी मिरवणूक निघाली, वशिष्ठाचा मान, विश्वामित्राचा मान, केवटाचा मान, सगळ्यांचे मान सुरू झाले, सगळ्यांना मान देऊन झाले. एकच सिंहासन राहिलं होतं, राज दरबार रामप्रभूचा समोर होता आणि आता एक सिंहासन राहिलं होतं. सगळेजण संतोष महाराज विचार करत होते, कोण बसणार या सिंहासनावर, कुणासाठी एवढं सिंहासन सजवलंय, कुणासाठी एवढे राजहंसाचे पंख आणलेत, कुणासाठी एवढं सोन्या चांदीचं सिंहासन असेल. सगळेजण पाहत होते. हनुमंतराय खांद्यावरती गदा घेऊन प्रभूच्या बरोबर चालत होते. सीतामाईनं आरतीचं ताट घेतलं आणि हनुमंतरायची आरती केली आणि हनुमंतरायला सांगितलं, हनुमंता या सिंहासनावर तुम्हाला बसायचंय. हनुमंतरायाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या आणि हनुमंतराय म्हटले, नाही माता, नाही सीतामा, नाही प्रभू, या सिंहासनावर मी बसत नाही. हे सिंहासन बाजूला काढा, ही माझी जागा नाही, ही माझी जागा नाही, हे सिंहासन बाजूला काढा. फार विनंती केली पण हनुमंतराय बसायला तयार नाही. शेवटी ते सिंहासन बाजूला काढण्यात आलं. दोन्ही मधातून चालून प्रभू रामचंद्र राजगादीवर बसले. लक्ष्मण शेजारी, सीतामाई शेजारी, सगळेजण असे शेजारी उभे राहिले. सगळ्यांनी असे छत्र धरले, भरत शत्रुघ्नानं पंचायतन रामाचं आपण पाहिलं असेल, ते सगळे गादीवर बसले. आणि माझ्या सीतामाईनं विचारलं, बघ रे हनुमंता, केली होती का नाही तुझ्यासाठी सिंहासनाची व्यवस्था? नाही रे तू बसला. बघणारे हनुमंता आता कुठं बसशील? हो हनुमंतरायनं आपलं गणेश महाराज अशी छाती फाडली, त्या छातीमध्ये रामाचं पंचायत.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले, सुख मिले ऐसे मुझको सीने में, श्री राम जानकी मेरे सीने में, श्री राम जानकी मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
वा, छाती फाडली आणि रामप्रभूला दाखवलं. सीतामाईने पुन्हा विचारलं, हनुमंता पण आता तुला बसायला जागा नाही रे, सगळ्याला मान दिलाय, सगळ्याला सिंहासन दिलंय भरत महाराज, तुला बसायला जागा नाही रे हनुमंता. ऐका, हनुमंतरायनं बुद्धी लढवली, बुद्धिमत्ता वरिष्ठम. हनुमंतरायनं जागा शोधली जिथं प्रभू रामचंद्र बसले होते, लखन बसले होते, सीतामाई बसली होती, भरतानंद शत्रुघ्नानं छत्र धरलं होतं, सिंहासन भरलेला होता. त्या रामप्रभूच्या पायाजवळ उजवा पाय खाली टेकला, डावा गुडघा वर केला, खांद्यावरती गदा घेतली आणि प्रभूच्या पायाजवळ रामप्रभूने आपली जागा निवडली. मा ही माझी जागा आहे. ऐका, प्रभू रामचंद्राच्या पायाजवळ रामप्रभूच्या हनुमंतराय बसले. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, ते देवाच्या आवडीचे भाविक का झाले? त्याचं कारण सांगतो. ते पायाजवळ बसले. आता देवाच्या आवडीचा भाविक ऐका, तुम्ही सगळे कीर्तन ऐकता, अनेक गावाहून आलेले असतील कासारीत. तुमच्या गावाला हनुमंताचं मंदिर आहे? तुमच्या गावाला मारुतीचं मंदिर आहे? हा आहे. रामाचं मंदिर आहे? रामाचं नाही. तुमच्या गावाला कशाचं मंदिर आहे महाराज? हनुमंताचं. रामाचं आहे. तुमच्या गावाला शरद आरोहीला घडलं रामाचं आहे का? हनुमंताचं आहे. तुमच्या गावाला एखाद्याकडं हनुमंताचं, तुमच्याकडे हनुमंताचं, तुमच्याकडे हनुमंताचं. एखाद्या गावाला रामाचं मंदिर हनुमंताचं आहे, पण बहुतेक देशातल्या प्रत्येक गावात हनुमंताचं मंदिर आहे बघा. रामाचं नाही पण हनुमंताचं आहे. एखाद्या गावात रामाचंही आहे, हनुमंताचं आहे, पण असं गावच नाही तिथं माझ्या मारुतीचं मंदिर नाही. का? भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी, भाविकाची आवडी, भाविकाची आवडी, हरी सेवा निज करी सेवा सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, हरी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती. भाविकाची आवडी देवा, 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 भाविकाची आवडी देवा. करे सेवा प्रीती, करे सेवा निज प्रीती,
अभंगाच्या एका चरणावर अकरा वाजून दहा मिनिटं झाली. थोडीशी माफी मागतो दहा मिनिटं जास्त घेतल्याबद्दल, पण अनंत कथा मी तुम्हाला याच्यातून दिल्या एका शब्दासाठी. भाविकाची आवडी देवा, देवाला भाविक आवडतो, देवाला भाविक आवडतो हनुमंतरायासारखा, देवाला भाविक आवडतो कान्होपात्रेसारखा, देवाला भाविक आवडतो माझ्या द्रौपदीसारखा. असे जवळजवळ शंभर उदाहरणं आहेत. एका चरणावर अठरा दिवस वारीच्या वाटाने कीर्तन होतात. भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा. कोणता भाविक आहे? असे तीनच भाविक झाले तर अकरा वाजून दहा मिनिटं झाले. खरंच असं कीर्तन संपू नये असं वाटत असताना पण ते वेळेची भान असली पाहिजे ना कीर्तनकाराला. ही मंडळी रोज वाजवतात, गातात, त्यांना बंधन असतं, म्हणून अगदी हे कीर्तन घरी घेऊन जा. खरं तर कीर्तनामध्ये शिवाजी महाराज, तानाजी, येसाजी, मुरारबाजी, कधी कधी शिवा न्हावी, कधी प्रतापराव गुजर, बहुजन समाजाचे मावळे सांगणारा मी महाराज आहे. कधी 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा सांगून इतिहास झाला की मी सैनिक सांगणारा महाराज आहे. कधी जवान सांगतो, कधी सैनिक सांगतो. तुम्ही युट्यूबला पाहू शकता. मराठी हॉटस्पॉट नाव टाकलं की आमच्या शरद दादांच्या चॅनलला दहावीस कीर्तन आहेत. आता आमच्या योगेश दादांना मोठा सप्ताह केला, त्याचं संपूर्ण नियोजन दादांनी केलं होतं. त्याच्यातला काला एका आठवड्यातच वीस तीस हजार लोकांनी ते कीर्तन पाहिलं, एवढं लोकांना लोकप्रिय झालं. हे कीर्तनात आपण मुद्दे देत असताना अनंत उदाहरणं मी तुम्हाला आज दिली. कधी सव्वा अकरा वाजले आपल्याला कळालं नाही. हे कीर्तन घरी घेऊन जा. हे कासारी गाव आमच्या प्रेमाचं गाव आहे. ही सगळी मंडळी, ही आमची सगळी पोरं, ही तरणी बाण मुलं, भगतसिंह, चंद्रशेखर आझाद, शिवाजी महाराज, भगवान बाबा, वामन भाऊ, ज्ञानोबा तुकोबांची ही लेकरं आहेत. या लेकरांना देवा भरपूर आयुष्य मिळू दे आणि त्यांच्या हातून असाच हा कासारीचा सप्ताह पंचवीस नाही पन्नास वर्षाचा, शंभर वर्षाचा होऊ दे, एवढी सदिच्छा. पोरांनो, खरंच तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्ही कोण आहात? तुम्ही देवाच्या आवडीचे भाविक आहात. भाविकाची आवडी देवा विठ्ठल जे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.